शेतातील माती लागलेल्या हातपाय धुण्यासाठी कॅनलवर गेलेल्या मुलाचा पाय घसरून कॅनलमध्ये पडला. त्याला वाचविण्याकरिता वडिलांनी कॅनलमध्ये उडी घेतली. मुलाला वाचविण्याच्या प्रयत्नात वडीलही बुडाले. हृदयाचा थरकाप वाढविणारी घटना वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातील सालफळ येथे काल घडली. या घटनेत अरविंद मधुकर कोहळे वय पंचावन्न व चेतन अरविंद कोहळे वय अठरा या बापलेकाचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. सालफळ येथील अरविंद कोहळे व चेतन कोहळे हे बापलेक कॅनलजवळील शेतात पाण्याचे ओलीत करीत होते. ओलीत संपल्यावर मुलगा चेतन हा पाय धुण्यासाठी कॅनलवर गेला. यावेळी तो पाय घसरून कॅनलमध्ये पडला. त्याला वाचविण्यासाठी वडील अरविंद कोहळे हे गेले, परंतु ते देखील पाण्यात बुडाले. या घटनेत दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. रात्री उशिरापर्यंत दोघे घरी न आल्याने पन्नास साठ ग्रामस्थ शेताच्या रस्त्याने निघाले असता त्यांना बैल एकटेच येताना दिसले. त्यांनी शेताजवळ जाऊन पाहिले असता त्या दोघांच्याही चपला कॅनलच्या जवळ दिसल्या. त्यानंतर गावकऱ्यांनी दोघांचा शोध सुरू केला. रात्री अकरा वाजता त्यांना अरविंद यांचा मृतदेह सापडला. आज सकाळी सहा वाजता ग्रामस्थांना चेतनचा मृतदेह सापडला. पुलगाव पोलिसांनी दोन्ही मृतदेह पुलगाव येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनाकरिता नेले. या घटनेने विरुळ परिसरात सर्वत्र शोककळा पसरली. पुढील तपास पुलगाव पोलीस करीत आहेत.